संघर्ष करा. तुम्हाला नोकरी मिळण्यासाठी, शिक्षणासाठी, घराच्या आईवडिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी संघर्ष करावा लागत असेल, परंतु इतर समाजामध्ये भाऊबंदाचे असतील किंवा समाजाचे असतील यांच्यासुद्धा हक्क, अधिकार आणि या लोकांना संघर्ष करण्यासाठी आपण तयार असलं पाहिजे. बंधूंनो, ह्या प्रसंगी जर आपण संघटित होऊन, शिक्षण घेऊन, चांगला अभ्यास करून संघर्ष केला तर निश्चितच मला असं वाटते की आपण आपल्या टार्गेटपर्यंत, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू आणि कोणालाही आपल्या समाजामध्ये आरक्षणामध्ये हिस्सा टाकून देऊ नये. आता दुसरा मुद्दा आहे की आम्हाला आपल्याला 7% आदिवासी आरक्षण आहे. जाती जवळजवळ 200च्या जवळपास जाती महाराष्ट्रात आहेत आणि आपली लोकसंख्या 9 ते 9.5 कोटी म्हणजे 10%च्या आसपास आहे. म्हणजे 1 ते 1.25 कोटी, 9 ते 10%च्या संबंधाने 1 ते 1.25 कोटी आपली लोक.